शेवटी माया काय असती भारताच्या संस्कृतीने जगाला दाखवून दिलेली आणि जिथं एक आ, माया लेकराचं भावनिक नातं होतं तिथं मनातून जर मानायचं मुलगा किंवा मायबाप तर मनातून मानणारा भारत देशातला हा बलाढ्य मराठा समाज आणि ती त्यांची माया आहे की हे लेकरू आपल्याच लेकरांसाठी आहे मी काय वाईट करतोय माझ्या समाजाचे लेकर मोठे व्हावे म्हणून जीवाची बाजी लावून मी लढतो कपटीपणा करत नाही कुठं आकाश ठेवत नाही काटकसरसुद्धा करत नाही सातत्यानं करतो आणि एकदा एक शब्द देऊन घुसलो तर सर करतं ते त्यांना आता माहीत झालेलं आहे की घरातल्या सदस्य त्यापेक्षाही जास्तीचं दर्जाचं काम करतो की त्यापेक्षाही जास्त दर्जाचं काम करतो समाजालाच आपलं कुटुंब म्हणून ती कुटुंब किती मोठं होईल राज्यातलं याच्यासाठीच प्रयत्न करतो आणि त्यांना मिळावं यासाठी प्रयत्न करून मी शेकडो दुश्मान्या पत्कारले हे माझ्या समाजाला माहिती आहे त्यामुळे समाजाला मायाने येणार याना, येणार कोणाला दुसरे कोणाला येणार आणि तो कडेलोट आहे संतापाचा तुम्ही सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्षे फसवलं ही समाजाचा उद्रेक ही ही कडेलोट आहे संतापाचा कारण ज्याला आपण मोठं केलं ज्या राजकारण्यांना मोठं केलं तेच लग आज आपले पोरं बुडवायला निघायला लागले लक्षात आलं तुमची दादागिरी नेत्यांची कोणामुळे आहे ह्याच लोकांमुळे तुम्हाला कुणी आयला जर म्हणलं ना हेच लोक भयासरून पुढे येतात हो आणि छातीचा कोट तुमच्यासाठी करतात आणि तो आज त्यांचेच पोरं बुडवायला निघाला राजकारणी म्हणजे का तुला तो कुटुंबातलेच लोक घेऊन फिरावं लागते आणि इतकी वाईट वेळ मराठी समाज यांच्यावरती आणू शकतो इतकी वाईट वेळ हो कारण यांना मोठं करणारच हा समाज आणि त्याने ते विसरून जाऊ नये कारण लय थोडे दिवस जवळ आले राजकीय करिअरचा सोपडा साफ करून टाकते एवढी बलाडे जात या राज्यात मराठा समाजाची कळन तुम्हाला तुम्ही बघा पुढं पुढं काय होत आहे मला पाटील तुम्ही मुंबई मिळालं नाही काही काही दिवसांपूर्वी गावबंदी झाली होती त्यानंतर मैला, एक दहशत निर्माण झाली होती समाजाची महिलांकडून पण मागणी करण्यात आम्हाला समाजाला एक सवय आंदोलन एक करायचं सगळ्यात एक कोणतं असो सतरा आंदोलन नाही करायची एकाने वेगळं तिकडं करायचं एकाने वेगळं करायचं एकाने रास्तारोप करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं आहे अमुक करायचं असं नाही एक रुल एकच समाज एक हे माझा समाज एक झाला सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं आणि जो समाज एका निर्णयावर एका नियमावर एकाच्या शेतीवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमका शेष त्यामुळं पुढचे काय रणनीती आम्ही वीस पर्यंत एकवीस पर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही छाती ठोकूनच आंदोलन करतो ना जाहीरपणानं आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो आणि समाजालाच माझं आहे आपण संयमाने केलं विचारपूर्वक केलं आंदोलनाची मांडणी चांगली केली आंदोलन आपण संयमानं शांततेने हाताळलं म्हणून सत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते मिळालं जवळपास सव्वा करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालं आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षण नाही मिळालं आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवून राहिली आपण शांततेत केल्यामुळे पंच्याहत्तर वर्षात सगळ्या सोयांचा कायदा न होणारा आधी सूचना निघाली आता तिच्या अंमलबाजी बाकी आहे त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे वीस एकवीसच्या नंतर एका दिशेनं होणार आहे सगळे मराठी एकदाच एकच टाईम एकच आंदोलन करणार आहे एकाच मागणीसाठी त्यामुळे हे होणारं व्यापक आंदोलन फक्त याच्यातून मात्र सरकारला पश्चतापाची व्याख्या नवीन तयार करावी लागणार आहे पश्चताप म्हणजे काय असतं त्यांना असं वाटलं पाहिजे बरं झालं असतं पटकून दिलं की केलं भयान पश्चताप आला पण पश्चताप म्हणजे काय की भाषणातला शब्द नको भाषणातला भाषणातला शब्द नको ते आता आम्ही आठवून आणून देणार पश्चताप म्हणजे कशाला म्हणते आणि ते ते त्यांचे आठवण बरं पाटील त्याला काय कळत आहे दुनियाचं बुंगारी ते त्याला कळाना वळ सगळा दिदारा करून ठेवला स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला ओबीसी बांधवांचा केला ते आता धनगर बांधवाचा केला तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असतो त्यांना लहान आरक्षण मिळालं असतं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तुम्हाला टोळ्यान टाळ्या काय शिकी रे त्याला काय त्याला काही कळत नाही त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहिती तो काय आहे आता तरी गपमर सगळा दिदारा झाला समाजाचा आता तरी गप्प तू नको गोरगरीबो विषय बांधतो आणखीन तरी वडवळ करू काही वरू तू दे आणखीन तरी नको लागू तू शाना होय मी किती विचार तू आणखी लक्षातच आहे ना तुला पार बुडाला टिकविल तू पार संपून जाशील टप्पून जाशील तू एखाद्याशी तू भितडा धडका घ्यायची येणार त्याच्यावर एक ना एक दिवस कुंकडं बरं तर हे आंदोलन सुरू आहे ते तुला काय करायचं तो केला म्हणलं तो कम केलं ते तू तुला काय करायचं ते कर तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही कारण तू राजकीय मनुषे तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद राहिलीस ती गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू काय आम्हाला टोळ्यान टाळ्या शिकतो तू आणखीन तरी मराठीत नदी लागू नको लय फजिती होईल लय फजिती होईल ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर लय फजिती होईल तुला गोळ्या सुद्धा नाही मिळणार तुला संडास बंद व्हायचे पाटील वीस तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिला वीस तारखेचा नंतर ठरवलं जाऊ शकतो मुंबईला जाण्याचा प्लॅन पूर्ण मात्र याआधी सुद्धा मुंबईला गेले होते यानंतर मुंबईला जाणार मात्र वेगळेपणा काय असेल कारण दरवेळेला सरकारला नवीन चमत्कार दाखवावा लागतो असं म्हटलं जातं कोणता चमत्कार दाखवतात चमत्कार ते? चमत आहे तेच म्हटलं त्यांना मराठ्यातून नादीत लागू नका लोहल बलाडे समाज आणि मुंबईला जाणार असं काय नाही मराठ्यात अशी ताकद आहे की गावात आणताय मुंबई मराठी गावात त्याची अडचण नाही आहे फक्त आता ते वीस एकवीसला मी ठरू परंतु शब्द हेच संयमानं आणि शांततेनं आत्तापर्यंत समाजाच्या पात्रात न पाडलेलं पडलंय आता अंमलबाजव राहिली पाडायची फक्त निवेदनबद्ध एक मागणी एकच आंदोलन एकाच टायमाला म्हणजे त्याचा भार एवढा पडतो पाया खालची माती नाही वाळू नाही फाळू नाही काहीच राहत नाही फक्त घाई गरबड करायचं नाही कारण आपल्या लेकराचं कल्याण करायचं घेणारा माणूस खूप टिकतो आणि घाई गरबड जर केली तर जो है। तो माणूस जास्त चिखलात फसण्याची शक्यता असते आणि आंदोलन चिखलात कधीच फसू दिलं जाणार नाही जवळ हे पाठ्या आहे तोर आंदोलनाला शंभर टक्के यश आणि मराठ्यांच्या पादारात कवा गुलालच पाटील काही दिवसांपूर्वी गावबंदीचा नाही नाही भेट घ्यायला नाही नाही आता हे बघा ते दोघे हे एवढे काम करायचं म्हटल्यावर रेपात करून चालायला लागतं हा आणि सगळ्याला आहे मी घर स्वडतानीच सांगितलेलं आहे म्हणून चार मुलं आहेत बापाला सांगितलेलं पठ्ठे येऊ तिनवर समाधान मानायचं मरायला बाहेर निघालेलं मी या गोरगरीब मराठी मोठा करायसाठी मी असल्या लढचा लढा मी तसं फक्त समोर आहे तुला कळ ना आपण काय आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना मराठीचं आता जर काही नाही सापडलं ना मला थोडं बी खर्चलं ना नाही सापडलं ना दाताने नरडे फोडते ना मराठी दाताने आू वा, वा, उ कार्यक्रम लावते तू फरशात जरी लपून बसला ना घरात फरशात फरशा फोडून तुला पातळतून बाहेर काढते तोही वंशावळच राज्यात राहणार नाही राज्यात म्हणतो मी राज्यात इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंश उलट होणार नाहीत मग तो कोणी असो त्या भानगडीत त्याने त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघू सुद्धा नाही काहीच राहणार नाही खानदानच कायमचं मोठ होऊ जाईल आणि राज्यातलं ते पण तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेत्यांना म्हणाले होते की आम्हाला हा मुद्दा मांडण्यासाठी सहकार्य करावं म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला संरक्षणाचा सा। कुठेतरी पदरात काहीतरी मिळू शकतो काहीतरी पडू शकतं मात्र राजकीय पडल्यासारखं का आता कारण राजकीय असते बऱ्याचशा गोष्टी शकतात मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टी ही शक्य होत नाही त्यांना मोठं केलेलं आहे ते जर कमकोत्पन्न दाखवत असले तर कायमचे कमकुवत होतील ते कायमचे कायमचं राजकीय करिअर बरबाद सोपळा साप सगळा आता मराठी काय हे आता दिसणारे मराठी म्हणजे खरच काय इतक्या दिवस नाही दिसलं आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्वाची आणि काय झालं व त्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पूर्ण राजकीय जीवनातून उठल्यावर देईन राज्यातला मराठा म्हणजे काय चलो धन्यवाद राऊबंदीचा निर्णय योग्य वाटतो नाही नाही ते काहीच नाही केलं आणखीन वीस एकवीस आम्ही आम्ही करणार तर दिल खुशाला खुला समोर सांगून हेच आंदोलन केले मग ते के जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला समाजाने स्वीकारलं की समाज बसलाच पण अंमलबाजून मात्र सगळे सोयरेचीच घेणार